This is Channels Television's breaking news.
Bhusawal तालुक्यातील श्री शारदा शिक्षण मंडळ दीपनगर संचलित श्री शारदा माध्यमिक व कनिष्ठ महाविद्यालयाचा एस एस सी मार्च दोन हजार चोवीसचा एकूण निकाल ब्याण्णव पॉईंट तीस टक्के लागला आहे. यामध्ये कुमारी शीतल दीपक अहिरे या विद्यार्थिनीने ब्याण्णव पॉईंट चाळीस टक्के गुण मिळवून प्रथम क्रमांक प्राप्त केला, तर कुमार अनिकेत मनोहर निगोते, कुमारी गौरी पुरुषोत्तम अहिर व कुमारी यामिनी महेश भिरुड या तिघांनी प्रत्येकी एकूण एक्क्याण्णव टक्के गुण मिळवून विभागून द्वितीय क्रमांक मिळवला. तर कुमारी युक्ता प्रमोद बऱ्हाटे या विद्यार्थिनीने नव्वद पॉईंट चाळीस टक्के गुण मिळवून तृतीय क्रमांक मिळवल्याने श्री शारदा शिक्षण मंडळ दीपनगर या संस्थेचे अध्यक्ष पी एस कवठे व सर्व पदाधिकारी तसेच संचालक यांनी विद्यार्थ्यांचे कौतुक केले. यावेळी शाळेचे प्राचार्य जे बी पाटील व सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांनी विद्यार्थ्यांचे कौतुक केले. प्रसंगी शाळेत यशस्वी विद्यार्थ्यांचा पालकांसोबत सत्कार करण्यात आला. ब्युरो रिपोर्ट, लोक बातमीदार राजेश निकम, भुसावळ.
आदरणीय पालकगण, आज आपला दहावीचा ऑनलाईन रिझल्ट लागला. यामध्ये आपल्या शाळेला घवघवीत यश मिळालं आणि या सगळ्या रिझल्टचा सार जो होता तो तुमच्यासमोर आत्ताच भालेराव सरांनी सांगितला की ninety two point forty percent मिळून अहिरे शीतल दीपक पहिली आली आणि तेवढाच निकाल साधारण आपल्या शाळेचा लागला ब्याण्णव पॉईंट तीस टक्के, म्हणजे नाईन्टी प्लस. जसा मागच्या आठवड्यात बारावीचा जीवित आयडे सरांनी आपल्याला सांगितलं सगळ्यांना की तिथे सुद्धा आपला हाच रिझल्ट होता, पण एक टक्के दीड टक्क्याने जास्त होता, पण नाईन्टी प्लसमध्ये आपली शाळा आहे, दहावी असो की बारावी असो. तर विद्यार्थी मित्र हो, तुम्हाला एक सांगेल की दहावीपर्यंत एकदम सोपं असतं सगळं काही. आता मात्र तुम्हाला थोड्याशा मोठ्या तलावात पोहायचं आहे, हं? तर मेहनत जास्त घ्यावी लागणार आहे. हे नाईन्टी प्लस दिसत आहेत, आम्हाला एटी प्लस मिळून तुम्ही पुढे गेलात तरी पण खूप आनंद होईल, पण खूप खाली येऊ नका, कारण मेहनत आता वाढवावी लागणार आहे.